नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे व पाऊस हा या ठिकाणी कधी बंद होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून टाका. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर मित्रांनो, आज दुपारी कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे आपण या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर नगर या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळते. पुणे जिल्ह्यामध्ये अक्षरशः रेड अलर्ट दिलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. चाकण, पुणे, सासवड या ठिकाणी या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. पुणे व आसपासच्या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, शिरूर, दौंड, नगर या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच कोकणपट्टीमध्ये तर संपूर्ण दिवसभर पावसाची संततधार राहणार आहे. परंतु खास करून या ठिकाणी आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, कल्याण, डोंबिवली, मुंबई, ठाणे, पालघर तसेच गोरेगाव या संपूर्ण भागामध्ये आपल्याला अक्षरशः अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी या भागामध्ये आपल्याला ढगफुटी आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच नाशिक, इगतपुरी या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये काहीसा मित्रांनो पावसाचा जोर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतोय. मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला भाग बदलत काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मुंबई या भागामध्ये आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर राज्यातील उर्वरित भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पावसाचं प्रमाण हे आपल्याला सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबर पासून कमी झालेलं पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी सव्वीस व सत्तावीस सप्टेंबर रोजी म्हणजेच पुढील चोवीस तास, पुढील अठ्ठेचाळीस तास या ठिकाणी पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण लगेचच आपल्या या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.